नमस्कार मित्रांनो, मी ओवी धोपट आपल्या Swapnancha Pravaha Kokan या युट्यूब चॅनल. या व्हिडिओमध्ये तुम्हाला गणेश जयंती कशी साजरा करतात ते तुम्हाला बघायला भेटेल. तर रात्रीचे वाजले 12:30, आता खूप काळोख झालाय. मग माझ्यासोबत मंदिरात. आता मंदिराजवळ पोहोचली आहे. रात्रीचा 1 वाजला, आता मी व्हिडिओ बनवायला आली आहे. उद्या आहे मागी गणेश जयंती. उद्या भटजी बिझी असल्यामुळे त्यांच्याकडे आजच मी माहिती करून घेते.
श्री गुरुदेव सिद्धी गणेश मंदिर भटवाडी अखिल भटवाडी सार्वजनिक उत्सव मंडळाच्या वतीने हा माघी गणेश जयंती उत्सव दरवर्षी साजरा होत असतो आणि त्या उत्सवानिमित्त मंडळाकडून मंदिराकडून गणेश यागाचं आयोजन केलं जातं. आणि हा गणेश याग जो आहे तो पूर्वीपासून गेली 20-25 वर्षापासून मंदिराकडून आयोजित केला जातो. विभागीय भक्तगणांसाठी एक सुवर्ण संधी या यागातून मिळत असते. लोकांना यज्ञाला बसणं इतकं सहजासहजी सोपं नसतं. यज्ञाची दक्षिणा जी असते खूप प्रमाणात असते, कारण त्यासाठी खर्च तेवढा असतो. त्यासाठी विद्वान पंडित, विद्वान ब्राह्मण बोलवावे लागतात. मग तेवढी दक्षिणा सर्वांनाच परवडणारी असेल असं नसतं. म्हणून मंदिराच्या वतीने मंडळाकडून बरेच वर्ष, अनेक वर्ष हा याग संपन्न होता आणि त्या यागामध्ये अगदी कमीत कमी दक्षिणेमध्ये यजमानांना या यज्ञाला बसण्याची संधी उपलब्ध करून दिली जाते. आणि खरंच त्या यज्ञाचे रिझल्टसुद्धा एवढे आहेत की अनेक लोकांच्या ज्या इच्छा होत्या, मनोकामना होत्या, त्यांनी काही नवस केलेले ते यज्ञाला बसून ते त्यांचे पूर्ण झाले आणि त्या आवडीने पुन्हा पुन्हा भक्तगण दरवर्षी ह्या यज्ञाला बसतात. पूर्वी भटवाडीतलेच यजमान बसायचे, काही कालांतराने घाटकोपरमधील सर्व विभागातील यायला लागले. आजची परिस्थिती अशी आहे की मुंबईत ह्या यज्ञासाठी गावावरून सुद्धा अनेक यजमान आलेत. त्यानंतर विरार, वसई या ठिकाणाहून अनेक यजमान आले आहेत. या यज्ञाचं आचार्यपद ह्यावर्षी श्रीकल्प पौरोहित्य जे पुरोहित वर्ग आहेत, जे सिद्धिगणेश मंदिराचे मुख्य पुजारी आहेत, शुभम गुरुजी, अक्षय गुरुजी, अजिंक्य गुरुजी, हे श्रीकल्प पौरोहित्याचे पुरोहित वर्ग आहेत आणि त्यांनी हे आचार्यपद स्वीकारलेलं आहे यज्ञाचं. 4 दिवसाचा हा यज्ञ यावर्षी संपन्न होत आहे आणि त्या यज्ञासाठी मुख्य आचार्य म्हणून त्यांनी ज्योतिबा डोंगर कोल्हापूर इथले जे हक्कदार व वतनदार पुजारी म्हणून रणजित गुरुजी आहेत त्यांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचबरोबर त्या सर्वांचं जे शिक्षण झालेलं आहे ते आद्य जगद्गुरू रामानंदाचार्य वेदपाठ शाळा श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांचा नाणीजाम येथे मठ आहे, आश्रम आहे, त्या ठिकाणी ही वेदपाठ शाळा आणि त्या वेदपाठ शाळेतून पदविकेचं शिक्षण घेऊन, पौरोहित्य पदविकेचं शिक्षण घेऊन हे पुरोहित वर्ग बाहेर पडलेले आहेत आणि हा यज्ञ या ठिकाणी संपन्न करत आहेत. या यज्ञामध्ये अनेक गोष्टी आहेत. या यज्ञाचं जे मंडप आहे ते सुद्धा पूर्णपणे शास्त्राच्या वचनानुसार बांधलेलं आहे. 16 खांबी मंडप शास्त्रानुसार सांगितलेलं आहे. त्या मंडपाची सर्व मापे जी आहेत ती दिलेली आहेत गुरुजींनी शास्त्रात जे ग्रंथात जे दिलेले आहेत त्यानुसार मापं देऊन. त्यानंतर हा 5 कुंडीय, त्याला पंचमुखात्मक गणेश असं म्हणतात, 5 कुंडीय हा यज्ञ या ठिकाणी संपन्न होत आहे. बघा आपण बघू शकतो हे मधलं जे कुंड आहे ते मधलं कुंड जे आहे ते मुख्य कुंड मानलं जातं. यामध्ये हे जे मुख्य कुंड आहे ते चौकोनी कुंड आहे, त्याला चतुरस्त्र कुंड असं म्हणतात. प्रत्येक कुंडाची जे हवनाची फलं आहेत ती वेगवेगळी सांगितलेली आहेत शास्त्रामध्ये. या मुख्य कुंडाचं फल जे सांगितलेलं आहे ते कार्यसिद्धी, म्हणजे काय तर कार्य निर्विघ्नपणे पार पडावं ह्यासाठी केलं जातं. म्हणून प्रत्येक यज्ञामध्ये छोटा जरी लघु स्वरूपाचा आपण होम हवन केलं तरी त्याचा कुंड असतं ते चौकोनी आकाराचं असतं. त्यानंतर त्या ठिकाणी आपण जे अर्ध वर्तुळ कुंड पाहतोय तर हे अर्धवर्तुळ किंवा अर्धचंद्र नावाचं कुंड आहे. या कुंडाचं जे फल आहे या कुंडाचं फल कल्याण सांगितलेलं आहे. कल्याण म्हणजे काय तर सर्वांचं भलं व्हावं, विश्वाचं कल्याण व्हावं या हेतूने या कुंडामध्ये हवन केलं तर ह्या आहुतीची जी फलप्राप्ती आहे ती अशा पद्धतीची असते. नंतर हे कुंड आपण पाहू शकताय, स्टारच्या आकाराचं दिसणारं, याला षडास्त्र कुंड असं म्हणतात. षडास्त्र म्हणजे काय तर 6 अस्त्र असलेला कुंड आहे. या कुंडाचं फल सांगितलेलं आहे मारण, उच्चाटन. उच्चाटन म्हणजे काय तर हकलून लावणे, जी निगेटिव्हिटी आपल्या आजूबाजूला पसरलेली असते त्या निगेटिव्हिटीला निर्दालन करणं, त्या निगेटिव्हिटीचं उच्चाटन करणं हे या कुंडाचं फल आहे. आता आपण जाऊया पुढील कुंडाकडे, त्रिकोण कुंड. त्यानंतर हे कुंड आहे त्रिकोण कुंड. या कुंडाचं फल सांगितलेलं आहे शत्रुनाश. शत्रुनाश म्हणजे काय तर आपल्या रोजच्या जीवनात आपल्या आजूबाजूला अनेक शत्रू फिरत असतात. काही शत्रू आपल्याशी डायरेक्ट वैर करतात, समोरासमोर वैर करणार असतात. काही जण हितशत्रू देखील असतात. हितशत्रू म्हणजे काय तर आपल्याशी समोर चांगलं बोलतात आणि आपल्या मागणं आपलं वाईट करतात. तर सर्व प्रकारचे जे शत्रू आहेत त्या शत्रूचा नाश व्हावा. शत्रूचा नाश व्हावा याचा अर्थ शत्रूच्या बुद्धीचा नाश व्हावा आणि त्याचा सुद्धा सद्बुद्धी प्राप्त व्हावी या हेतूने या कुंडाची आहुती दिली जाते आणि त्याचं फल आहे शत्रुनाश.
आणि आपण हे जे पाहतोय ते पाचवं कुंड आहे, याला योनी कुंड असं म्हणतात. योनी कुंडाचं फल सांगितलेलं आहे संतान प्राप्ती, पुत्र प्राप्ती. म्हणजे काय तर नवविवाहित जे दाम्पत्य असतात त्या यजमानांना आम्ही ह्या कुंडावरती बसवतो. या कुंडात आहुती दिल्याने त्याची जी काही शास्त्रानुसार वचनं सांगितली आहेत त्यानुसार आहुती दिली, त्या नियमामध्ये आहुती दिली तर त्यांना जे संतान प्राप्तीमध्ये दोष उत्पन्न होत असतात ते दोष निघून जाऊन त्यांना संतान प्राप्ती होते. आपल्या गणेश जयंती उत्सवानिमित्त होणाऱ्या यज्ञामध्ये अनेक वर्षापासून हा यज्ञ होता आणि त्यातील अनेक यजमानांना ह्या गोष्टीचा अनुभव आलेला आहे. अनेक यजमानांना संतती होत नव्हती, पण त्यांनी ह्या ठिकाणी मनइच्छित संकल्पना केली आणि कालांतराने त्यांना संतती प्राप्ती झाली गणपती बाप्पा सिद्धी गणेशाच्या कृपेने. तसंच हे योनिक कुंड आहे, त्याचं फल आहे संतान प्राप्ती. आता आपल्याला या कुंडांची माहिती मी दिली, यापुढील जी माहिती आहे ती आपल्याला शुभम गुरुजी सांगतीलच.
नमस्कार. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील अखिल भटवाडी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ हे दरवर्षी माघी गणेश जयंती उत्सव यज्ञ याग संपन्न करत असतात. तसंच हा याग शास्त्रोक्त पद्धतीने केला जातो. तसंच उद्याचं नियोजन आज रात्रीपासून सुरुवात केलेली आहे. आता जसं अजिंक्य गुरुजींनी प्रत्येक कुंडाची माहिती सांगितलेली आहे, तसंच इथे सर्व उद्या आपल्या यज्ञासाठी 25 यजमान बसणार आहेत. त्याची आजपासून रात्रीपासून तयारी केलेली आहे. प्रत्येक ताटात हळद, कुंकू, पिवळी मोहरी जे यज्ञासाठी साहित्य लागतं ते सर्व प्रत्येक यजमानांच्या ताटामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर गणपती पुण्यार्चनाचं साहित्य त्या ठिकाणी मांडून ठेवलेलं आहे.
या ठिकाणी यज्ञासाठी आपण या शास्त्रानुसार सांगितलेल्या त्या त्या देवतांचं पूजन करत असतो. त्यामध्ये सर्वात प्रथम होतं ते कोणत्याही कार्यामध्ये जे पूजन होतं ते गणपती बाप्पांचं पूजन होतं. गणपती बाप्पांच्या पूजेशिवाय कोणत्याही कार्य सुरुवात होत नाही. त्यानुसार ह्या ठिकाणी जे पहिलं पीठ आहे ते गणेश पूजन आणि पुण्यवाचनचं पीठ आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता की गणपती बाप्पांची सुबक अशी मांडणी या ठिकाणी केलेली आहे. रंगीत तांदळाच्या सहाय्याने गणपती बाप्पांची जी ही प्रतिकृती आहे ती आलेल्या गुरुजींनी, आलेल्या पुरोहितांनी मांडलेली आहे. खूपच सुंदर अशी दिसते. त्यानंतर बघा या ठिकाणी आपण पुढील पीठ मांडलेलं आहे गुरुजींनी, ते आहे मातृका मंडल. मातृका म्हणजे जी आपली कुलदेवी आहे त्या कुलदेवतेच्या 16 बहिणी सांगितलेल्या आहेत. त्या 16 बहिणींच्या पीठांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत असताना आपण पाहू शकतो. या ठिकाणी सुद्धा देवीची एक मूर्ती, सुबक अशी मूर्ती आहे.
त्यानंतर या ठिकाणी पुढील जे पीठ आहे ते आहे योगिनी मंडल पीठ. या योगिनी मंडल पीठावरती सुद्धा स्वस्तिकामध्ये गुरुजींनी त्या ठिकाणी काही सुपाऱ्या मांडून 64 देवींचं पूजन केले. त्यामध्ये प्रधान त्या 3 देवता सांगितलेल्या आहेत. प्रधान 3 देवता सांगितलेल्या आहेत, महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिन्ही देवींचं पूजन या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. हे पीठ आहे. त्यानंतर या पूर्ण गणेश यज्ञाची, गणेश यागाची जी मुख्य देवता सांगितलेली आहे ती म्हणजे गणपती बाप्पा. म्हणून या ठिकाणी गणपती बाप्पांची सुद्धा एक मूर्ती या ठिकाणी गुरुजींनी मांडलेली आहे. अगदी आकर्षक अशी मूर्ती, मन आपलं एकदम खेचून घेणारी अशी मूर्ती आहे. पाठी आपल्या सिद्धी गणेश महाराजांचा फोटो सुद्धा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ही जी मांडणी केलेली आहे ती सुद्धा खूपच सुबक आहे. ह्या प्रधान पीठाला सर्वतोभद्र मंडल असं म्हणतात. त्या सर्वतोभद्र मंडलावरती प्रधान पीठांचं पूजन केलं जातं. या ठिकाणी पुढील जे पीठ आहे ते गुरुमंडल आहे. गुरुमंडल म्हणजे गुरुपीठाचं पूजन केलं जातं. ह्या ठिकाणी जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज ह्या सर्व पुरोहित वर्गांचे जे गुरु आहेत, आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीजधामचे जे जगद्गुरु आहेत नरेंद्राचार्य यांचं पूजन या ठिकाणी संपन्न केलेलं आहे. त्यानंतर या पुढील जे पीठ आहे ते नवग्रह मंडल आहे, ज्या नवग्रहांच्या मूर्त्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. खरंच आतापर्यंत नवग्रह आपण पुस्तकामध्ये वाचले होते, या ठिकाणी आपल्याला मूर्त्यांच्या स्वरूपात गुरुजींच्या सहाय्याने पाहायला मिळालेले आहेत. या ठिकाणी आहे रुद्रमंडल. या ठिकाणी रुद्रमंडला पीठावरती सुद्धा शिवभगवानांची जी लिंग आहे ते या ठिकाणी खूपच सुबक पद्धतीने मांडलेले आहे. आपण हे जे मांडलेलं आहे ते क्षेत्रपाल मंडल आहे. क्षेत्रपाल म्हणजे जी ह्या क्षेत्राचे रक्षण करणारी देवता असते, आपण एरियाची देवता बोलतो, स्थानदेवता बोलतो, त्या क्षेत्राचं रक्षण करणाऱ्या देवतांचं पूजन, भैरवांचं पूजन या ठिकाणी संपन्न केलं जातं. म्हणून या ठिकाणी या पीठाचं पूजन आपण संपन्न करत आहोत.
या ठिकाणी हे वास्तुमंडल मांडलेलं आहे. आपण मंडप वास्तूला म्हणतात. कुठल्याही मंडपामध्ये जेव्हा यज्ञकर्म केला तर त्या मंडपाच्या वास्तूचे देवता आहेत त्यांचं पूजन या ठिकाणी संपन्न करावं लागतं, म्हणून आपण हे मंडप वास्तुमंडल या ठिकाणी मांडलेलं आहे. हे जे आपल्याला दाखवण्यात येते ते Swapnancha Pravaha Kokan या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवण्यात येते. ओवी धोपट यांचं हे चॅनल आहे. तर मी सिद्धिगणेशाच्या चरणी प्रार्थना करतो त्यांना ह्या कार्यामध्ये नक्कीच यश प्राप्त हो, त्यांचे जास्तीत जास्त फॉलोअर्स व्हावं, त्यांच्या हातून असंच धर्माचं कार्य आहे त्याचा प्रसार प्रसार होत राहो आणि अशीच त्यांची सद्गती होत राहो, हीच श्री सिद्धिगणेशाच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.
भटजी काकाची अजून तयारी चालू आहे. आता आपण भेटूया उद्या सकाळी. नमस्कार, आजची सकाळ गणपती बाप्पाच्या नावाने करूया. चला मग गणपती बाप्पाच्या दर्शनाला. मामाच्या पाया पडून गणपती बाप्पाचं दर्शन करायला गेले. साईबाबांचं पण दर्शन घेतलं. मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा घातली. मंदिर मस्तपैकी सजवलेलं. आता गणपती बाप्पाचं दर्शन करून झालं. मंदिरातली जागा मस्तपैकी फुलांनी सजवलेली. दर्शनासाठी मोठी लाईन लागली आहे.
हे सगळेजण होमासाठी बसलेत. राजू काका पण बसले होते होमासाठी. आता भेटूया दुपारनंतर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया दुसऱ्या भागामध्ये. तोपर्यंत बाय. गणपती बाप्पा मोरया.